प्रलंबित बिले मिळवण्यासाठी सत्याने पाठपुरावा करूनही दिला जात नसल्याने आज Builder Association of India, Maharashtra Engineers Association, मजूर संस्था फेडरेशन यांच्या वतीने मुख्य अभियंता कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण व धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचा डोलारा मोठा असला तरी निधीच्या कमतरतेमुळे ठेकेदारांना अक्षरशः झगडावे लागते. अधिकारी काम करून घेतात, पण बिलाच्या वेळेस हात वर करतात. सार्वजनिक बांधकाम विभागात ठेकेदाराची करोडो रुपयांची बिले अडकून पडली आहेत. विशेष म्हणजे 20 ते 25 या अर्थसंकल्पात कमी तरतूद असताना त्यापेक्षा 5 पटीने अधिक कामे काढण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
धोरणाच्या विरोधात आज आम्ही धरणे आंदोलन केले. शासन मागील एक वर्षापासून केलेले कामाचे देयक देत नाही आणि कामे भरमसाठ मंजूर करतात. आजपासून विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि पूर्ण नवीन आज आमदार खुश करणारा अजून 75% कोटी कोटी एक एक आमदाराला नवीन कामं देणार आहेत. तर आमचं म्हणणं हेच आहे की जुने 20,000 कोटीचे maharashtra त काम झालेले आहेत, 40,000 कोटीचे कामं प्रगतीपथावर आहेत. एवढं नवीन कामे मंजूर असताना नवीन कामं का मंजूर करायची गरज काय? आणि जर नवीन कामे मंजूर करत असेल तर 50% तरतूद केल्याशिवाय पुन्हा कामाला मंजुरी देऊ नये आणि आमचे केलेले कामाचे देयके अगोदर पहिले नील करावा याच्या मागणीसाठी हे तर आम्ही आज धरणे आंदोलन पूर्ण maharashtraभर करत आहे.
दिलं ठीक आहे, देण्या गेला ठीक आहे नाही, दिलं तर ठीक आहे, देण्या गेलं तर
या देयकाचा किती कालावधी राहिलेला आहे बाकी?
नाही, देयक म्हणजे काम केलेले कामाचे पैसे शासनाकडे प्रलंबित आहेत एक वर्षापासून.
काय प्रशासन काय सांगतंय?
प्रशासन 1,000 कोटीचे बिल असले की 100-200 रुपये कोटी 10% 20% तरतूदने पैसे देतात, त्याच्यामुळे काय ते बॅकलॉग पूर्ण होत नाही आणि आमचे कामाचे काही बिलं निघत नाही आणि शासन वरच्यावर नवीन कामं मंजूर करायले.
नाही, तुम्ही आमदार बनले या मागण्या करा, कसं देण्याची याकडे तुमची आहे का हिंमत घ्यायची द्यायची एक आमदार आमच्या DIK लागून जायला पाहिजे. नांदेडचा एक आमदार DIK पाहिजे, 100 रुपये आला.
जुने कामाचे देयके अगोदर मंजूर करायचा, त्याला पैसे निधी द्यायचा, ते सोडून नवीन कामं मंजूर करायले. नवीन कामं मंजूर करू नये तर आमचे जुने कामाचे पहिले देयके क्लिअर करावा, हे आमची मागणी आहे आज. आणि आम्ही मागे 1 मे पासून पूर्ण maharashtraत काम बंद आंदोलन केले आणि यापुढे जर निविदा काढले तर आम्ही टेंडर भरणार नाही कोणी.
शासनाकडून निधी कमी उपलब्ध होत आहे आणि जास्तीत जास्त शासन मंजुऱ्या जास्त करत आहे आणि काही प्रमाणामध्ये इथं आमच्याकडे जवळपास 200 कोटीची बिलं आहेत तर तरतूद फक्त निधी एक 30 कोटी रुपये येतो.
लांबून फोटो घे नाही, उभं राहून घे, उभं राहून घे.
30 कोटी निधी आल्याच्या नंतर ते इथले जे कर्मचारी आहे, अधिकारी वर्ग आहे, कमीत कमी टोल, हे टोलचे पैसे आहेत आम्हाला 5% द्या, 10% द्या, ज्यांना 5% देईल 10% देईल त्यांचेच बिलं निघतात आणि सर्वसाधारण बिलं निघत नाही. हे कुठंतरी टोल बंद झाला पाहिजे आणि ज्या ह्याच्या सिनियरिटी प्रमाण आहे त्यांना बिलं मिळायला पाहिजे. आणि इथून ज्या कोणत्या निविदा असतील, निविदा तर हे काढूच नाही.
आपण टक्केवारीचा आरोप करताय, याचा अर्थ एक वर्षापासून हेच चालू आहे काय? टक्केवारीसाठी चालढकल चालू आहे काय?
एक वर्षापासून नाही, जसे म्हणजे PWD आहे तेव्हापासून चालू आहे.
नाही, ही रक्कम थकलेली रक्कम
मागं थकलेली रक्कम तरी 2-3 वर्षापासून पेंडिंग आहे.
आले का?
आलं नाही ते एक 50 लाखाचं बिल असेल, 4 लाख रुपये मिळतात, 8 लाख रुपये मिळतात. ह्या टक्केवारीच्या माध्यमापासून काल परत अधीक्षक अभियंता निलंबित झाला, अँटी करप्शनमध्ये ते रंगेहात पकडला गेला.
आताच्या अभियंत्याची हीच वागणूक आहे का?
प्रत्येकाची हीच वागणूक आहे, कोणते अधिकारी होते हेच आहे.
काय आपण तक्रार केली नाही का?
नाही तक्रार किती केली तर कोणी हे घेऊ वरूनच आहे, मंत्री महोदय पैसे घेतात, त्यांची इथून तिथून धागे दोरे.